नमस्कार सर्वांना. तर ना गावाकडे जाण्याच्या अगोदरची माझी जी काही तयारी असते ना, मी तुम्हाला दाखवत आहे. मी गावाकडे जाण्याच्या अगोदर ना असं फ्रीज, परत घरातल्या जे काही अशा थोड्याफार गोष्टी असतात ना, त्या सगळ्या असं व्यवस्थित ठेवून जाते, जेणेकरून गावाकडून आले की आपल्याला परत घरामध्ये घर फ्रेश असलं ना की एकदम भारी वाटतं. आणि आपण सहज जरी आता बाहेर जरी एक दिवसासाठी किंवा अर्धा एक दोन तासासाठी जरी बाहेर गेलो आणि परत घरी आलो की घर जर चांगलं नसेल, असं एकदम म्हणजे जिथं तिथं असा पसारा जर पडलेला असेल ना, तर जरा चिडचिड होते आणि खूप जरा थकल्यासारखं होतं. आणि त्याच ठिकाणी जर घर आपले एकदम भारी फ्रेश स्वच्छ जिथल्या तिथं असेल ना, तर जरा भारी वाटतं मनालासुद्धा आणि फ्रेश वाटतं. तर मी ना गावाकडे जाण्याच्या अगोदर जर वेळ ना अशी फ्रीजची क्लिनिंग करत असते. म्हणजे फ्रीजमध्ये ज्या काही गोष्टी असतात ना, भाजीपाला असो, परत फ्रीज थोडंफार भाजीपाल्याने घाण होतच असतं, माती वगैरे अशा गोष्टी पडत असतात. तर तेही आधी वगैरे मी सगळं असं पुसून घेते. म्हणजे गावाकडून मी जी काही भाजीपाला आणणार आहे ना, ते एकदम म्हणजे असं आणलं की ठेवायला सोपं जातं. आणि फ्रीज जर ऑलरेडी घाण असेल आणि त्यात जर तो भाजीपाला आणला की मग त्यात एक दिवस जाणार की फ्रीज साफ करा, सगळं व्यवस्थित करा, त्यात एक दिवस जाणार एक किंवा त्यात वेळ जाणारच झाला. मग त्या अगोदरच आज वेळ होता तर म्हटलं उद्या जायचं आहे, पण आज आहे वेळ, तर त्यासाठी वेळ कशाला वाया घालायचा म्हणून म्हटलं आपलं आज फ्रीज सगळं साफ करावं. म्हणजे उद्या उद्या अचानक जर लवकर किंवा अचानक जायचं ठरलं तरी टेन्शन नाही. तर त्यासाठी फ्रीज असं पूर्ण साफ करायला घेतलं. त्यातला जो काही भाजीपाला होता ना, तो सगळा बाहेर काढला आणि तुम्ही बघू शकता असं पूर्णपणे फ्रीज मी वल्या कापडाने पुसून घेतला आहे. आणि हा जो बर्फ आहे ना, बर्फ इतका महिन्यातनं 2-3 वेळा आम्ही फ्रीज सतत म्हणजे असं बर्फ फोडत असतो. तो लाटणे अक्षरशः बर्फ फुटता फुटत नाही, मग त्याला लाटणं किंवा असं चाकू उलटणं अशा प्रकारे तो बर्फ मला फोडावा लागतो. तर इकडे बघू शकता तुम्ही जे काही फ्रूट आहेत ना, कलिंगड, काकडी, परत भाजीपाला आहे, मिरच्या, शेवगा, बटाटा, ह्या सगळ्या गोष्टी मी बाहेर काढल्यात. ह्यासुद्धा मी गावाकडे घेऊन जाणार आहे, कारण की इथे जर त्या गोष्टी ठेवल्या तर खराब होतील आणि वास येईल त्यांचा सगळ्याचा. आणि फ्रीज बंद राहणार आहे 2-3 दिवस, म्हणून मला ह्या गोष्टी घेऊनच जाव्या लागतील. बडीशेपही, बडीशेप काय मी इथंच ठेवणार आहे. आणि नंतर हा डहाळा आहे, तुम्हाला माहितीच असेल, हा डहाळ्याचा व्हिडिओ मी टाकलाच आहे, जे कोणी नवीन असेल ते बघा जाऊन नक्की. आणि हा डहाळासुद्धा मी गावाकडे घेऊन जाणार आहे, थोडा वरला झालेला आहे पण गावाकडे नेणार आहे. आणि सगळं फ्रीजचं साफसफाई केली, भाजीपाला व्यवस्थित ठेवला आणि त्याच्यानंतर बॅग भरायची होती. म्हणजे उद्या गडबड नको व्हायला, ऐनवेळी हे ड्रेस राहिला, हे राहिलं, ते राहिलं, असं होतंच बघा, म्हणून त्या अगोदरच म्हटलं आजच सगळं करावं. तर त्यासाठी बॅग भराय घेतली आणि बॅग भरण्याच्या अगोदर छान अशी ओल्या कापडाने पुसून घेत आहे, म्हणजे बॅगवरती जे काही धूळ वगैरे असेल ते पूर्ण निघून जाईल. आपण काय सतत गावाला जात नाही आणि महिन्यातनं 2-3 महिन्यातनं किंवा 4 महिन्यातनं 5 महिन्यातनं असं गावाला जातो आणि थोडीफार तर बॅगवरती धूळ बसलेलीच असते. तर त्या अगोदर म्हटलं अशी बाहेरनं आतनं पूर्णपणे बॅग ओल्या कापडाने पुसून घेतली, तुम्ही बघू शकताय.
आणि त्यानंतर बॅग पुसले आणि नोटबुकचं मी नोटबुकचे दोन असे पान फाडले आणि तेही त्यात टाकले म्हणजे खाली. आणि जे काय आपले कपडे असतात ना ते म्हणजे पुसून तर घेतली होती बॅग, तरीसुद्धा मी असं टाकत असते. तर नोटबुकचे असे दोन पान फाडून खाली टाकले आणि वरून अशा ह्या दोन साड्या मी एक्स्ट्रा घेतलेल्या आहेत, म्हणजे तिथं कार्यक्रम आहे ना, आणि मग कार्यक्रमाला गेले की साड्या तर चांगल्या हव्यात, तर ह्या दोन साड्या अशा एक्स्ट्रा घेतल्या. आणि त्यासाठी मग नंतर डेली यूजसाठी सुद्धा मी 2-3 साड्या, म्हणजे असं 2-3 दिवस जर राहण्यात आलं तर अशा भारी साड्या रोज आपण तर काय घालू शकत नाही, आणि असल्या साड्या घातल्या की सतत घरात थोडंफार काम असतंच, मग त्या कामाने या साड्या पूर्ण खराब होणार. तर मग डेली यूजसाठी मी सुद्धा अशा 2-3 साड्या घेतलेल्या आहेत, ज्या मी घरात यूज करते त्यानेच घेतल्या, पण अशा काही मी साईडला ठेवत असते साड्या, ज्या आपल्याला कुठं गावाला वगैरे जायच्या टायमाला अशा उपयोगी येतात ना त्या साड्या, म्हणून त्या पण साड्या अशा घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर साड्या माझ्या पूर्ण भरल्या आणि आधीचे पण कपडे भरायला घेतले होते काही, एक आधीचे सुद्धा असे 1-2 ड्रेस नवे, आणि त्याच्या तो तर लहान आहे आणि लहान असला की लहान मुलं दिवसात 2दा 3दा त्यांचे कपडे बदलावेच लागतात. आणि गावाकडे गेले की माती धूळ या सगळ्या गोष्टी अजून कपडे खराब होतात. तर हे अजून काहीच नाही, 2-4 ड्रेस घेतलेले आहेत, बॅगेत जितके बसते तितकेच आहेत. अजून त्याची मला एक पिशवी भरायची आहे कपड्याने, म्हणजे माझे काय कमीच आहेत, पण आधीची 2 पिशव्या मी आज त्या एक्स्ट्रा ड्रेस घेऊन जात असते, जेणेकरून गावाकडे धूळ माती पाणी या सगळ्या गोष्टी, आणि तो खेळणार तर आता खेळकर झाला, इथं तो किती आगाऊपणा करतो, गावाकडे गेल्यासारखं काय बघायलाच नको तो त्याचा आगाऊपणा. तर म्हणून ही तर आपलं असंच 2-4 ड्रेस घेतलेत, जितके बॅगेत बसते तितके, त्याची अजून एक पिशवी मला भरायची आहे. तर हे आधीच आणि माझी बॅग पूर्ण अशी भरून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि मी गावाकडे जाण्याच्या अगोदर माझी ही तयारी, फ्रीज क्लिनिंगची तयारी, परत बॅग अगोदरच मी जे काही या गोष्टींची तयारी करते तेही तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी चॅनेलवरती नवीन असेल ते नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा नवीन एका ब्लॉगमध्ये अजून, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.